क्रमांक श्री अध्यक्ष महोदय महोदय आपल्या देशाला जगामध्ये एक नंबर हे दोन हजार सत्तेचाळीस साली नेण्याचं स्वप्न सन्माननीय ने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेलं यासाठी केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना केलेली आहे तर राज्यामध्ये मित्रा या संस्थेची स्थापना केलेली आहे अध्यक्ष महोदय मित्राच्या माध्यमातून कोल्हापूरला शाश्वत विकास परिषद घेण्यात आली ती फाउंड्री टेक्स्टाईल एग्रिकल्चर आय आणि अँड टुरिझम या पाच सेक्टरमध्ये घेण्यात आली अध्यक्ष महोदय मित्राच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटर्जी प्लॅन जो आखलेला आहे महास्ट्राईड प्रकल्प आपण आखलेला आहे त्याचं नागपूरला आयआयएम ला उद्घाटन देखील आहे अध्यक्ष अध्यक्ष महास्ट्राईड प्रकल्पाच्या माध्यमातून आज जिल्ह्यातील विकासाची क्षमता ओळखून प्रत्येक जिल्ह्यात स्ट्रॅटेजिक प्लॅन राबवताना आय टी क्षेत्राशी संबंधित असणारा डेटा डेटा सेंटर तयार करण्याचे नियोजन शासनाने केलेलं आहे आणि या डेटा सेंटर सोबतच आयटी क्षेत्राशी संबंधित पायाभूत सोयीसुविधा प्रत्येक जिल्ह्यात निर्माण निर्माण झाल्यास आय टी क्षेत्र चांगल्या पद्धतीने तयार होईल अध्यक्ष महोदय माझे या ठिकाणी दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत कोल्हापूरमध्ये शेंडा पार्कमध्ये आरोग्य आणि कृषी विभागाची जागा आहे जी आय टी सह विविध विभागांना देण्याचा प्रस्ताव शासनाच्या दरबारी या ठिकाणी आहे गेले अनेक दिवस हा प्रस्ताव या ठिकाणी पडून आहे पण याचं कुठला निर्णय झालेला नाही आहे अधिवेशन संपल्या संपल्या तातडीनं या ठिकाणी पहिल्याच आठवड्यात या संदर्भात सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्याकडे हा प्रस्ताव आहे ही बैठक घेऊन कोल्हापुरात आय टी आय टी क्षेत्रासाठी किंवा आय टी पार्कसाठी दोनशे एकर जागा या ठिकाणी वितरित करण्यात येईल का हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष मोदी असा आहे की गेल्या ब्याऐंशी वर्षामध्ये कोल्हापूर शहराची हद्दवाढ न झाल्यामुळे या ठिकाणी एक विविध सेक्टरला कुठल्याच सेक्टरला जागा मिळत नाही मंत्री हद्दवाढ देखील तातडीने करण्यात येईल का मंत्री मोदी अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी कोल्हापूर येथील शेंडा इथे आय टी पार्कची मागणी केलेली आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांनी चार दहा दोन हजार तेवीस आणि एक चार दोन हजार पंचवीस बैठक घेऊन या संदर्भात जे कलेक्टरला निर्देश दिलेले आहेत यापैकी अध्यक्ष महोदय जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण मागणी केलेली आहे चौतीस पॉईंट शहाऐंशी शहात्तर हेक्टर एवढी जमीन ही आपण मागितलेली आहे ही जमीन सदर जमीन ही कृषी विद्यापीठाची आहे आणि कृषी विद्यापीठांची मागणी आहे की याच्या जागी आम्हाला दुसरी जमीन देण्यात यावं मी थोडस आपल्याला माहिती देतो तीन चा ते चार तालुक्यातली जागा त्यांना दाखवलेली आहे परंतु त्यांना जी सांगरुल या तालुक्यात तालुका करवीर येथील गट नंबर दोन हजार एकवीस ऑब्लिक एक ही जागा तीन एकोणचाळीस हेक्टर ही त्यांना आवडलेली आहे आणि सदर जागा ही फॉरेस्टची असल्यामुळे त्याला डिफॉरेस्टेशन करणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय म्हणून कलेक्टर साहेबांकडे आपण एम आय डी सी मार्फत ती प्रस्ताव पाठवणार आहे की ही जागा त्यांना देण्यात यावं आणि त्याला प तीन मी मी बैठक घ्या ना मंत्री महोदय मंत्री महोदय हो मंत्री महोदय एक बैठकीचं आयोजन करा आणि तुम्ही पुढे जाऊया आपण काय म्हणजे वेळ जातोय ठीक है? आहे